अहो साहेब, एकदा द्या ना आवाज अजून परत, जो मोठ्याने आवाज द्या बरं, जोरात आवाज द्या.
शांताराम धुडकू पाटील, शांताराम धुडकू पाटील बाहेर या लवकर.
बाई चला हो, कोण आहे बाई ना काय माहिती कोण आवाज दिला. चला बरं. अं, बाप पोलीसच. हां बोला ना सर, काय आहे की?
अहो यांनी माझ्याकडे कंप्लेंट केली आहे, तुम्हाला मुदत देऊ नाही तुम्ही पैसे परत केले नाही बचत गटाचे. हां मुदत कंप्लीट झाली, दोन दिवस कधीच निघून गेले, आज चौथा दिवस येऊन गेला. यांनी आता कंप्लेंट केली आहे की यांना आता तुमची डायरेक्ट नाही का पूर्ण संपत्ती जप्ती करायची नोटीस पाठवली कोर्टातर्फे. काय करायचं आता? हं?
ओ साहेब, ओ साहेब, असं नका करा ना, असं नका करा साहेब, मी तुमच्या पाया पडते लागल्यास, असं नका करा लागल्यास तुम्ही. खरं सांगते ना मी, मी ना लगेच पैसे देऊन देईल तुमचे. दोन दिवस मुदत द्या फक्त मला, दोन दिवस. हां, मी शेत विकायला काढलं आहे, माझे शेत विकून झाल्यानंतर जसे पैसे येतील ना तसे लगेच देऊन टाकते मी. हां, पण तुम्ही घरावर जप्ती वगैरे नका आणा ना, घर वगैरे नका जप्ती करू. हां, मी काय म्हणतो, इज्जतीचा प्रश्न आहे आमचा. मग आम्ही काय आता पडून जाणार आहे का बरं? तुम्ही गावात विचारून बघा लागल्यास कोणाला पण, मी किती प्रतिष्ठित व्यक्ती आहे असं. पण काय करतात, मी काय म्हणते तुम्ही ऐका ना प्लीज.
मी काहीच करू शकत नाही, जे करू शकता ते साहेब करू शकता, बघा बाकी तुमचं.
हो साहेब, हो साहेब, मी तुम्हाला पाय पडत, पण असं करू नका ना. हां, आमना घर नका खाली करा, पाणी पावसाळ्यात दिन कुठे जाऊत बरं आम्ही? हं? दोन दिवस मोहलत द्या ना, अजून दोन दिवस मुदत द्या म्हणता आमले. दोन दिवस मग मी बट्टा काय बी करतो, पण मी तुम्हाला पैसा बट्टा पैसा देऊच ना परत. साहेब ऐका ना.
अगं मावशी, माझ्या हातात काहीच नाही म्हटलं. हं, कंपनीने पाठवले मला, कंपनीने लिगल नोटीस दिली आहे. मी जर तुम्हाला अजून दोन दिवसाची मुदत जर देऊन दिली ना तर कंपनी मला अं, कामावरून काढून टाकेल. हं? माझ्या हातात काहीच नाही आहे, तुम्ही समजून घ्या बरं.
नाही ना साहेब, असं नका करा ना. हां, अजून दोन दिवस, फक्त फक्त दोन दिवस म्हणतो नका लागल्यास, दोन दिवस नाही जाऊ ना तर मी स्वतः तुम्ही फोन लाईन बोलायला दिसू लागल्यास. हां ऐका ना, फक्त दोन दिवस म्हणतो, दोनच दिवस.
अहो, मावशी दोन दिवस काय, इथं एक तास जरी आता उशीर झाला ना तरी मला लगेच फोन येईल की वसुली झाली का नाही, काय काय नाही, असं मला हिशोब द्यावा लागतो. मग आता हे घर तुमचं ताळे बंद करावं लागणार आहे माहिती आहे का? हं, घराला सील टोकावं लागेल आणि ते फोटो पाठवावं लागतील, हे सगळं लिगल प्रक्रिया राहती. हां, तुम्ही साईड लावा. हं. आणि साहेब तुम्ही काय बघताय हो, तुमचे कुठे आहे ते हवालदार वगैरे? हां, करा ना घर खाली करा ना, ते माणसं बोलवली होती ना. हां, करा लवकर.
हम्म आलेत आलेत, ते गेलेत, मध्ये गेलेत. हां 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 अं, मावशी आहे बघा, तुमचं काय महत्त्वाचं सामान विमान असेल तुम्ही स्वतःहून काढून घ्या. हम्म, ते माणसं डायरेक्ट फेकता बरं का, इकडचं तिकडं तिकडचं इकडं. हां परत तुम्ही आम्ही आम्हाला बोलू नका की आमचं खराब झालं ते झालं.
ए अरे फेकू नका रे, अरे आमना आमना उतरलो सुद्धा मी. हां फेकू नका, फेकू नका, उनू मी उनू.
आपण आलोय आता अक्काच्या फुईभाऊच्या घरी. हं? व्यवस्थित आता मी जसं सांगितलंय तसंच बोलायचं आणि तेवढंच बोलायचं, ॲडव्हान्समध्ये जास्त बोलायचं नाही बरं का. अय अरे तू काय सांगतो मी ऐकू येतंय ना? हां समजतंय का नाही म्हणतो मी काय म्हणतोय ते? हो म्हटलं ना मी, हां, ऐकून पत्ता येत नाही तुम्हाला स्वतःना. हम्म, चला.
माय हो गाव माय अक्का हं? नाही काय म्हणतं हे भांडा इकडे आणि तिकडे या तुमचा फिकेल काय हो माय भांडा का बघ ना बाहेर काढा तो माय. हा ना हो माय दका ना माय हो बटा भांडा फेके द्यात म्हणतं काय माय संताप बिन हं? काय घेऊ बिन अक्का असं काय बी करणार नाही हो माय तुम्ही. हा का करले कलर दिना तू बिन काय माय दिना. <laughs> हा बी नुका तू मजाक लिहिली म्हणता ते काय करस पडती ना दिनू ना अक्कावर ते बटाच मजाक लिहि ना तू बी लिहिली नाही हो माय अक्का. हा कसाने मजाक नाही मिजाक बरं नाही नाही मजाक बिजाक काय करी नाही राहणं हो माय खरंच ना मला काहीच माहिती नाही बिन मी बिन बोयामा बोलाल गो तुमले. हम्म काय बी घेऊ माय पण मग काही समजी नाही राहणार नेमकं का बा काढेले म्हण तुम्ही एवढा सामान बिमान बाहेर माय ले बिन. हा अक्का गाव गया झालं तर म्हणतं तो रानबेन जो यावं तमाशा करा. हं? आणि तू म्हणे मला माहिती नाही म्हणे चांगली गोटी बिन चांगलं येऊ का नाही हो माय का खरं सांगितलं त्या ताईन त्या हा, त्या ताईन त्या मी ना अंगणवाडीमा जायलो तू माय. हम्म तर तटेन उणत नाही तुम्हाकडे उणत मग डायरेक्ट मी म्हणतो तुम्हाला बी फारम भरण बाकी आहे तुमने बी सांगितलेस म्हणतं मग तुम्ही आणि गाव कोमल भरले त्यात म्हणतो फारम नाही वाटी नका ते असंच काय बी झालं तो बिन. हां मग आणि आम्ही तुमने मजाक लिहित का माया अक्का तुमले बी तरी पटस का? अहो बिन तू बचत गटना साहेब नोटीस लिसन हवालदार बिवालदार पोलीस बिलीस बटा आला येईल होता आणि मी बटा माणसे बिल होता त्याने बटा सामान फेकी दिला म्हणता आमना घर ना आणि घरले बटा कुलूप लाई द्या बिन काय करस. हां दिदा आमना घर निलाम घर दिला म्हणतं आता एकवीस तारीखला निलामी होई पुढला महिना मा तर इकडे जाई मग घर माय म्हणाल. ओ म्हणी माय हो अशी गंमत होईनी असं माय हो आमले माहितीच नाही हो माय अक्का खरंच बघा ना कितला बेकार म्हणू. हा तर सांगू ना तुम्ही दोन दिवस मुदत मागू नाखो. हा अहो माय तर रानमेला दोन दिवस नाही त्याला म्हणतं एक दिवस नाही का देत नाही बा पण दे म्हणतं मुदत तो रानमे म्हणे एक तास भेटावंच नाही म्हणे. हा, तुम्ही दोन दिवस मुदत मागे राहत म्हणे तुम्हाला एक तास अजिबात भेटाव नाही. त्याने काहीच ऐका नाही बिन तिथं फेकी बड. हा का नाही अक्का तात्याने द्या तो पैसा लय होतात ना बँक मध्ये कर्ज काढला येतात ना म्हणे त्यानं काय होय ना जाऊ दे माय गाव तो राणी म्हणे बडा ठिकाणी हागी भरेले काय सांगू म्हणतं जाऊ द्या ते म्हणे करम कथा मलाच माहिती. हा माय देव आहे ना जेले कसं त्याला पुराच कसंच म्हणतं. मग जाऊ द्या ते जेव आहे ना ते मी काय म्हणणार ना चला मन घर चला हे सामान बिमान आमना बाजूना घर मा टाकी देस मी चला. हम्म अरे काय बसण्यात माय हा माय चला जेवण करेल शे आणि करेल शे माय तुम्ही बी मग चला एक आवाज बी देतीच नाही तुम्ही माहिती आहे का फोन तर लावा आमले.
कवडेच ना पटेल शेतीस कवडेच ना नाही. चला घर चला. आणि अण्णा त्या कदा घ्यात अण्णा दादा पटेल शेतच बिन. नाही रीना शोभा तुम्ही जा बिन, काही नाही बिन. मी नाही येत आता, मी कोणा घर बी जात नाही आणि मी कोणा दार बी जात नाही म्हणतो. म्हणून म्हणा जाटे बटराच नाही म्हणा अंगणमा मी कोणा घर जावा नाही. हाय माय हाय काही येडापणा करतेस बिन मग. अरे बटराशात म्हणे, अरे बटीन काय करशात बरं. हां चला चला घर चला. मी काय ऐकले आणि तुम्हाला आला, चला घर चला. नाही व शोभा नाही नाही खरं सांगेल ना मी, मला काय फोर्स करू नको गड्या, मी काही यावं नाही बरं. या अक्कान त्या अशाच करतेस, त्या अण्णान त्या कथा आहेत, त्या अण्णान त्यातले समजावा तुम्ही. अण्णा ओ अण्णा वर मान करा म्हणतो. हा काय हो बिन रे ना बोल. हा म्हटलं चला म्हणतो आमना घर. हा आणि ते शोभा आणि तेच बाजूने खोले रिकामी पडेल ना तर सामान टाकी द्या. हम्म आवाजा उघडावर सामान चांगला दाखवा आज का मग ना तो देखो ॲडमिट आहे आणि तुम्ही आटे और सामान आटे पडू दिशात. आता कोणार नाही येस परिस्थिती प्रत्येक वर येस. हां दुपारनी सावलीशे गडीक मात इथं गडीक मात ती हिनं काय एवढा विचार करो आम्ही शेतच तुम्ही काय घाबरे येणार. चला हा जाऊ दे हो बिन, काय करायचं आमना भाग्य माझा असं लिखेल बी काय करसूत बरं. जाऊ दे राहू दे ते तुला अक्काल विचार कडे म्हणा काय डोकं चाले नाही राही ना बरं. हां तुला अक्काल विचार आणि तुला अक्काल लय जाय ल्या माय अक्कान त्या ऐकतात तर तुम्हाला जोडी येतो का बरं मी? त्या बी ऐकी नाही राहणार ना, ते बी म्हणणं दट का राहणार. चला तुम्ही तरी चला. नाही गड्या म्हणा बी काय मूड नाही बरं, थोडा टाइम बटू तरी नाटे मग तुला अक्काना राग बी शांत होई जाय ना, मग तिला बी समजाडतो तुम्ही. हो हां मग येसूत आम्ही दोन्ही दोन्ही येसूत लागल्या. आहे व तुम्ही काय नाही खरंच ना गड्या ऐकतच नाही. हां दोन्ही जण सारखा शेतात म्हणतं. बटा मग मी लयस तोपर्यंत आडे बटा मी घरचे डबा लयस दोन्हीच ना करता.
नाही हो, घर केवढं मोठं आहे म्हटलं नाही. हं? आणि पुरं जुन्या पद्धतीने बांधलेलं आहे ना, जसं काही वाडाचे जणून. हा जणू काही वाडा नाही, वाडा शे म्हणतो तो. हा वाड वडील ना वाडा आहे अहो, माहिती आहे का तुले? हम्म गण तुफान संपत्ती आहे, पण ते काय गे हा थोडं कान कोरतं राही गे ते. आई आमना बाबा नव्हतं आमने आत्यानी हिसकायली आमना पाहिन, त्यामुळे अक्कान त्या वाईट होई जायले अशी शे गंमत. हम्म नाहीतर आहे ना पहिले गण गोळा आणि पैसा तुफानच बरं का. हां म्हणून लयले मी तुला आटे. हां गोड गोड बोलीन उपाडल्या आणा बरोबर, दोन तीन काय उपाडणार त्या उपाडल्या आणा. हां आम्ही सांगितलं तेवढं ध्यान ठेव, तेवढंच बोलीस, तेवढं जरी बोललं ना तरी दोन तीन लाख रुपये आराम भेट जातील. हम्म, त्या बी आते ना गोड वाल ना यामा पडेल आहेत, पण अक्का नाही म्हणत म्हणून. हा हो ना हो ना, तुम्ही जसं सांगितलं तसंच बोलेल मी. मग चला आता चला, हां परत उशीर होऊन जाईल आणि आपल्याला परत निघायचं पण आहे ना, थांबून घेतील ते विनाकारण रात्री अजून. हम्म, चला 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 इकडनं चल.
अच्छा इथला पैसा लाग घेता, बापरे नेमकं काय बी घेऊ ना तुले. हा हा ते अहो दमा दमा दमन आजार शे ना मग बाई भाऊ एवढा पराला दमन आजार लाग्या ना होता का ना. हां व्हेंटिलेटर म्हणतो तो आठ रोज जाय ना. हं, तुमले काय सांगू मी, असं पाणी माय पैसा जाय राहत म्हणतो, वावर सुद्धा गाण ठेवाय गे बटवी घे, आता काय करा ना. हां तात्यान त्यास ना बेगनगत पैसाचं घ्यात ना आमना. मग शेवट म्हणतं अं, काय करा ना मग तात्यान त्या सांगेत की म्हणे जाय म्हणे तू म्हणे आमना पुई भाऊ आहे अक्काला सांगू नको फक्त म्हणे, अक्कान तुम्ही काय बोलतात नाही ना वाटतं. हा ना हो बाई ते अक्का बी गण जुनं जरी पटेले खरंच ना. अरे वही का आमने आम- आई गई काय ते बाई ना मग, आणि आमना बी पाया ते चांगला लाग गया. हां चांगला ते थोडं बरं घे देव कृपातीन मग सांगेल ना अक्काले बिन तुला हिस्सा लई जायला लागल्यास. हां मग अरे बटा सांगा मग तोट टाकेल आमले माहिती आहे का कोणताच सांगा आहे आमची पायरी चढी येत नाही साला अजी गंमत जायले मग नाही ना जाऊ द्या. बरं मी काय मदत करू आते हं? तुम्ही सांगा काय मदत करू म्हणतं. काही नाही थोडाफार म्हटलं थोडी मदत होई जाते बरं जातं बुवा असं दोन तीन लाख रुपया जे भेटी जातं बरं जातं. हां कसं ते गावामध्ये उचलतो तर आम्ही पण गाव आहे ना उजी बोगसगिरी होई झाले आणि अक्कान सभामुळे ना लोक आहे ना नाही मला राहणार देवाना आई झाले. हम्म, आका थोडंसं बोला टाइमला विचार नाही करत ना त्यामुळे शेवा. हम्म. लय जा हो लय जा ना, दोन नाही तीन लय जा तुम्ही, तीन लाख लय जा नाही आहे ना चला आता टाइम नाही तर कसा टाइम ले मग लय जा लय जा पैसा लय जा काय टेन्शन नाही. हम्म. लिहा लिहा चहा लिहा. हम्म, स्वयंपाक करायला असून नाही चहा लिहाच मी आणि द्या आम्ही लगेच द्या आम्ही लगेच लागे राहणार. हा हे काय आमचा बिझनेस आहे ना पुण्याला, हां बिझनेस आहे कंस्ट्रक्शनचा बिझनेस आहे. हं, हे घरं बिरं वगैरे राहता ना ते बांधायचं काम करतो आम्ही. हां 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 हा का चांगलं आहे माहीत चांगलं आहे. हे बी हे नाही काय ते कितलं जुनी गोडशी आहे पांढानले काय तत्ते नाही तुत्ते नाही पण ते काय ते वाईट बी जायचे तर तिथला वरीच जाय ना, कोणीच कोणासंगे बोलत नाही काही नाही पटा सगळंच पण तुटी जायला आमना घर तर कोणी येत बी नाही मेन. बरं घे तुम्ही होणार ते इथला आनंद होय ना आमले मग काय सांगू. हा त्या तशाच म्हणतो अक्का ते आता पाहा ना किती बेकार परिस्थिती आली तरी सुद्धा सुधरत नाही ते, म्हणून आम्ही ना हा, आम्ही असे असे धडा शिकून आलो ना त्यांना वीस लाख रुपये घेऊन आलो आम्ही. काय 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 वीस लाख रुपये? हा हा, म- म्हणजे अं, आम्ही म्हणजे देवाने म्हटलं हां वीस लाख रुपये लागून गेला ना आतापर्यंत त्या पोराला, मग वीस लाख रुपये विचार करता का तुम्ही? हां अच्छा अच्छा असं असं हां हां हा मग ते जसं पेर तसं उगच बी ना अशी शे गंमत, चांगलं काम करू तर चांगलं वस, वाईट करू तर वाईट वस बी ना असं शे. हां नाही म्हणतो मग बसा ना मी तुमले स्वयंपाक लावस मग बरा दिन मायलेत जेवण करी समजा आणि जेवण जेवण बी टाईम शे मग तशी तर भूक लागली मला पण, पण ये मला बोलतील ना मग वरून. हम्म, नऊ गड्या नाही सांगते. हा नाही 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 आम्ही करू ना जेवण करून आलो आहे. हां राहू दे राहू द्या जेवण वगैरे राहू द्या. हम्म, हम्म. आता लगेच निघणार आहे आम्ही. नाही हो असं कसं बिन हं, आता लगेच निघणार आहे म्हणे. बरं निघ जसं नाही नाही जेवण करीस ना जा. दो- थांब दोन मिनटं हां ऊनच मी थांब. बरं होऊन जाईल इकडे. हां दोन दिवसापासून काय पोटभर खाल्लेलं नव्हतं. हं, हे काय खिजो खिजो करता नुसती. हां आणि मस्तपैकी मटण बिटन करायला पाहिजे नाही का.
हा मला बी डाऊट जायला ना तो पोऱ्यावर, पण म्हणतात जाऊ दे चाला नाही का, जमते मुई राहणार गोड कसाले विनाकारण काही बी अगो. नाही तुमनं बटा खरंच आहे, पण हे माझं अक्काला काही माहीत नाही होणार ते. तुम्ही एक काम करा, फोन लायदा का अक्काले आणि अक्काले सगळं विचारा, जे होई ते होई, असं बी काय मग आपण मदत करीत राहणार ना. हा पण अक्काले फोन अक्का उचली का म्हणतं म्हणा फोन. हा लायतं दाखा. हा इथला वरीस मा ना तुम्ही फोन करा ना अक्काने फोन करा. आता वास्तविक दाखल घेता तुम्ही जरी फोन करायला पाहिजे माहिती आहे का. हां आपल्या आत्यान त्या मरण्यात त्या टाईमला तुम्ही एक फोनसुद्धा लावा नाही. हां दादा त्या मरणात बी लावा नाही, एक सोबत फोन लाई देतात तुम्ही बी. मग आता आता जाऊ द्या, जे होई ना ते होई ना. आता तुम्ही लिहा काय एवढं नाही राहत, काय म्हणतात नाही का, स्वतःने फोन करा ते काय मान खाली नाही जात म्हणे, असं दाखला नाही जात माणूस. लाई द्या फोन. अक्कालेच फोन लावाच मी आणि विचारच नेमकं काय काय नाही. हां बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, लावाच मग फोन अक्काले.